व्यक्तिमत्व म्हणजे आपले जाधव सर. सरांचा आज निरोप व सदिच्छा समारंभ. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा अविराचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा अविराचा. आदरणीय सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, व्यक्तिमत्व उत्तम संघटन शैली आणि आदर्श शिक्षक अशा अनेक भूमिका साकारणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व. गेल्या अनेक वर्षाच्या शाळेत जडणघडणीत सरांचा मोलाचा वाटा आहे. आम्हा विद्यार्थी ते नेहमीच पाठीशी राहिले. निरोप तुमचा घेताना आला ग स्टेजवरी, निरोप तुमचा घेताना आला ग स्टेजवरी, तुम्ही दिलेले ज्ञान ही जन्माची शिदोरी, तुम्ही दिलेले ज्ञान ही जन्माची शिदोरी. तर तुम्ही आम्हाला खूप काय दिले, त्याची उतराई करणे आम्हाला अशक्य आहे. आमच्याकडून कळत न काय चुकले असेल तर आम्हाला माफ करा. सर, तुम्ही आज निवृत्ती जरी आलात तरी तुम्हाला प्रतिभेचे पंख फुटतील ही आशा करते. तुमचे पुढील जीवन सुखी, आनंदी, आरोग्यदायी ठरू हीच प्रार्थना. धन्यवाद.
त्याचबरोबर श्री आर कुलाल सर यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सरांचं स्वागत करावं.
कार्यक्रमात
करावा.
सर.